नमस्कार, Muramba या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे दोन्ही सण साजरे करण्यासाठी आज मी नारळापासून एक गोड पदार्थ बनवते. कोणता आहे बरं तो पदार्थ? मी बनवते नारळी भात. तो नारळी भात कसा बनवायचा आहे, परफेक्ट प्रमाण काय आहे त्याचं, काय काय करायचं आहे हे आपण प्रथम बघूया. हे बघा, बासमती राईस घेतला आहे, नंतर नारळ, साखर, काजू, इथे कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता, केशर गरम दुधामध्ये घालून घेतलं आहे आणि साजूक तूप, नंतर दालचिनी, लवंग आणि विलायची आणि थोडंसं मीठ लागणार ते घेतलं आहे. आता हा जो तांदूळ आहे हा मी बासमती तुकडा घेतला आहे, तुम्ही अख्खा राईस पण घेऊ शकता. आणखीन हा ज्या मेजरमेंटनी तांदूळ घेतला आहे त्याच मेजरमेंटनी नारळ घ्यायचा आहे आणि त्याच मेजरमेंटनी साखर घेतली. इथे मी हाफ मेजरिंग कप तांदूळ मी 1 तास धुवून ठेवला होता, भिजत नाही घातलेला, धुवून ठेवला होता, तो घेतला आहे. हाफ मेजरिंग कप मी नारळ खवलेला घेतला आहे आणि हाफ मेजरिंग कप मी साखर घेतली. इथे मी काजू घेतले, हे काजू त्यात तुम्ही बदामही वापरू शकता, किसमिस, कुठलेही तुम्ही ड्रायफ्रूट वापरू शकता. आणि 1 टेबलस्पून साजूक तूप घेतलं आहे. आता आपण चालू करूया, केशरी भात किंवा नारळी भात कसा करायचा आहे ते बघूया. हे बघा, 1 टेबलस्पून तूप घेतलं आहे, साजूक तूप. आता 4 वेलची टाकते आहे फोडून, आणखी दालचिनीचा 1 तुकडा आणि 4 लवंग असं टाकून घेते. हे बघा, 1 दालचिनीचा तुकडा, 4 लवंग, हे परतून घेते. त्याच्याबरोबरच थोडेसे काजू पण परतून घेणार आहे, हे जरा कुरकुरीत होतात ते. हे जरा जरा तांबूस झालं की मग हा भात आहे, म्हणजे तांदूळ भिजवलेला आहे तो 1 तासभर नुसता मी धुवून ठेवून दिला होता, तर तो त्याच्यावरती परतून घेणार आहे, तांबूस होईस्तोवर. आणि मग उकळतं पाणी, ह्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. मी हाफ मेजरिंग कप तांदूळ घेतला होता, तर 1 मेजरिंग कप उकळतं पाणी त्याच्यात टाकायचं आहे आणि मग ते जरासं पाणी आटलं की झाकण ठेवून त्याला शिजवायचं आहे भात. हे बघा, कुरकुरीत झालेत, काजू चांगले परतून घेतलेत आणि वास मस्त सुगंध येतोय, कारण वेलची, लवंग, दालचिनी. आता हा तांदूळ धुतलेला होता ना, तो टाकून घेते आणि 2-3 मिनटं चांगला परतून घेते. उकळतं पाणी एकीकडे करायला ठेवलं आहे, ते घालून मग थोडासा आटलं पाणी की मग झाकण ठेवून शिजवून घेऊ. हे बघा, बघते आता शिजलाय का. हां, वाटतोय तरी शिजलाय.
शिजलाय, मोकळा झाला एकदम. आता मी ह्याच्या गार करायला प्लेटमध्ये ठेवते आणि मग ह्याच पॅनमध्ये साखर जी आपल्या प्रमाणात घेतली आहे ती घ्यायची आणि त्याच्यात 2 टीस्पून पाणी टाकायचं. ती साखर विरघळली की मग त्याच्यामध्ये नारळ टाकून ते थोडंसं आटवून घ्यायचं आणि मग हा भात आहे तो त्याच्यावरती मिक्स करायचा त्याच्यामध्ये आणि मग झाकण ठेवून पुन्हा एकदा त्याला वाफ द्यायची की झाला भात. भात काढून घेतला आता गार करायला. त्यात साखर टाकायची आता मेजरमेंटप्रमाणे आणि 2-3 चमचे पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं. तर मग साखर विरघळली की का मग विरघळेल ती आपोआप, ढवळत राहिलं की विरघळली की मग नारळ घालायचं त्याच्यात आणि मग थोडं पाणी आटलं की मग भात घालायचं. हे बघा असं ते ठेवायचं. साखर विरघळायला पाहिजे चांगली त्याच्यातली, नाहीतर मग तो भात मऊ होईल. साखर विरघळली मग नारळ टाकते मी. हे बघा साखर विरघळली आहे. आता हा खवलेला नारळ आहे तो टाकून घेते आणि थोडं हलवून पाणी त्यातलं थोडंसं आटलं की मग भात त्याच्यावर टाकते. आणि मग आता बघा भात गार झालेला आहे, तो ह्याच्यामध्ये टाकते नारळ आणि साखरमध्ये आणि ढवळून मग त्याला झाकण ठेवून वाफ देते. नीट ढवळून घेतलं आहे. आता झाकण ठेवायचं आणि 5-7 मिनटं वाफ द्यायची त्याला. हे बघा, बघा भात झाला आहे, शिजला आहे. तर गॅस बंद करते आणि हे केशराचं दूध आहे ते घालून घेते, मिक्स करून त्या बाऊलमध्ये भात काढून घेते. झालं आहे मोकळा. हे बघा नारळी भात तयार आहे. आता मी सर्व करते, मूठ करते त्याची आणि मग सर्व करूया आपण. हे बघा नारळी भात तयार आहे. 2-3 जणांना पुरेल एवढा केला आहे मी, त्याच्यात 3-3.5 मुठी झाल्या आहेत. आता तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर करू शकता. हे जे मी प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणामध्ये जास्त डबल टिबल प्रमाण घेऊन करू शकता. म्हणजे एक मेजरिंग कप जसा तांदूळ असेल तर त्या प्रमाणामध्ये नारळ आणि त्याच प्रमाणामध्ये साखर घ्यायची आणि तसंच तुम्ही जास्त करू शकता. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ पण वापरू शकता, गूळ घालून पण छान लागतो किंवा गूळ आणि साखर मिक्सही घालू शकता.
हे बघा, नारळी भातच्या मोदी करून तयार आहे. कसा काय वाटतोय तुम्हाला नारळी भात? बघून तर छान वाटतोय ना? मला आवडला असेल हा व्हिडिओ, शेवटपर्यंत तुम्ही बघितलेलाच असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, असंच मला फॉलो करायचं आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.